स्थळ nagpur. बावीस जानेवारीला संध्याकाळच्या सुमारास नागपूरच्या कमळेश्वर रोडवरच्या एका ओवियो हॉटेलमध्ये एक कपल राहण्यासाठी गेलं. दोघांमध्ये कोणत्या तरी कारणावरून जोरदार वाद झाला. हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी मध्यस्थी करत दोघांना शांत केलं. थोड्या वेळानं दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. त्या वादाचं रूपांतर हिंसक कृत्यात झालं. रागाच्या भरात प्रियकरानं स्वतःच्याच प्रेयसीच्या गळ्यावर वार केला. या हल्ल्यात प्रेयसी रक्ताच्या थारोळ्यात कोसळली आणि काही वेळातच तिचा मृत्यू झाला. या घटनेनंतर आरोपी प्रियकर हॉटेलच्या पहिल्या मजल्यावरून उडी मारून पळून गेला. मात्र या ठिकाणी नेमकं घडलं काय, हे कपल नेमकं कोण होतं आणि ही सगळी घटना कशी उघडकीला आली, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, nagpur शहरात प्रेम प्रकरणातून घडणाऱ्या गुन्ह्यांची मालिका दिवसेंदिवस वाढत चालली आहे. कळमेश्वर रोडवरच्या येत्री परिसरातील ओयो हॉटेलमध्ये तरुणीची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना गुरुवारी उघडकीला आली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. रुचिता भांगे असं या मृत तरुणीचं नाव असून या घटनेनं संपूर्ण nagpur शहर हादरून गेलंय. रुचिका ही धनवटे नॅशनल कॉलेजमध्ये शिकत होती. ती पोलीस भरतीची तयारी करत असल्यामुळं पोलीस लाईन टाकळी इथं ती सरावासाठी जात होती. सरावादरम्यान ती इतर तरुण मुलांसोबत व्यायाम करायची. यावरून सौरभच्या मनात संशय निर्माण झाला. त्यानं हटकल्यानंतरही ती ऐकत नव्हती. अखेर सौरभ रुचिकाला फिरायला घेऊन जाण्याच्या बहाण्यानं येत्री इथल्या एका ओयो हॉटेलमध्ये घेऊन गेला आणि तिथंच तिला संपवलं. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रुचिता भांगे आणि तिचा प्रियकर सौरभ शिवदास जामगडे ही दोघं एका ओयो हॉटेलमध्ये राहण्यासाठी गेली. या दरम्यान कोणत्या तरी कारणामुळे दोघांमध्ये जोरदार भांडण झालं. हे भांडण वाढत गेलं. हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी मध्यस्थी करत दोघांनाही शांत केलं. त्यानंतर काही वेळानं दोघांमध्ये पुन्हा एकदा भांडण झालं. मात्र हे भांडण इतकं टोकाला गेलं की याचं रूपांतर एका हिंसक कृत्यात झालं. रागाच्या भरात सौरभनं रुचिताच्या गळ्यावर चाकून जोरदार वार केले. या गंभीर हल्ल्यात रुचिका रक्ताच्या थारोळ्यात कोसळली आणि काही वेळातच तिचा मृत्यू झाला. या घटनेनंतर आरोपी सौरभ हा हॉटेलच्या पहिल्या मजल्यावरून उडी मारून तिथून पळून गेला. शुक्रवारी सकाळी हॉटेल कर्मचाऱ्यांनी त्यांच्या रूमचा दरवाजा वाजवला. मात्र आतून कुणीच प्रतिसाद न दिल्यामुळं त्यांनी दरवाजा तोडला. यावेळी कर्मचाऱ्यांना रुचिताचा मृतदेह आढळला. त्यांनी याबाबतची माहिती पोलिसांना दिली. यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. सध्या पोलीस सौरभचा शोध घेत आहेत. यासाठी वेगवेगळी पथकं रवाना केली गेली आहेत. सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम सुरू आहे. हॉटेलमधले कर्मचारी, व्यवस्थापन तसंच परिसरातल्या नागरिकांची चौकशी सुरू आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला लवकरात लवकर अटक केली जाईल अशी आशा पोलिसांनी व्यक्त केली आहे. काही दिवसांपूर्वी नागपूरच्या मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतल्या गोधनी परिसरात देखील अशीच धक्कादायक घटना समोर आली होती.
एकतर्फी प्रेमातून तेवीस वर्षीय तरुण प्राची खापेकर हिची हत्या करण्यात आली होती. विवाहित शेजारी शेखर ढोरे यानं या तरुणीचा गळा दाबून तिची हत्या केली आणि मृतदेह पंख्याला लटकवून तिने स्वतःला संपवलं असल्याचा बनाव त्यानं रचला. मात्र पोस्टमार्टम अहवालातून ही हत्या असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक देखील केली. काल साताऱ्यात देखील लव्ह ट्रायंगलमधून घडलेलं एक भयंकर हत्याकांड समोर आलं. रेश्मा बुधावले नावाच्या महिलेनं स्वतःच्या नवऱ्यासोबत आणि एक्स बॉयफ्रेंड सोबत मिळून सतीश दडस या सत्तावीस वर्षीय तरुणाची हत्या केली. त्याच्या मृतदेहाचे सहा ते सात तुकडे करून ते दोन पोत्यांमध्ये भरले. एक पोतं शेतात पुरलं तर दुसरं पोतं या तिघांनी नीरा नदीत फेकून दिलं. एवढं भयंकर हत्याकांड घडलं फक्त प्रेम संबंधांमुळं. पोलिसांनी या प्रकरणाचा छडा अवघ्या चार तासात लावला. आरोपींना अटकही केली. पण मंडळी, अलीकडच्या काळात प्रेमसंबंधातून होणाऱ्या हिंसक घटनांमध्ये वाढ होत असल्यामुळं महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पोलिसांकडून या प्रकरणांचा सखोल तपास सुरू आहे. दोषींवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं देखील स्पष्ट करण्यात आलंय. या प्रकरणात हत्येचं काही इतर कारण आहे का हे पोलीस तपासात स्पष्ट होईलच. पण या सगळ्या घटना बघता लोकांमधली विकृती आणि हिंसकता किती टोकाला गेलीये हे समोर येतं. मंडळी, रागाच्या भरात कोण कधी आणि काय करेल किंवा कुणाची विकृत वृत्ती कधी जागी होईल हे आपण सांगू शकत नाही. परंतु आपण त्यासाठी सावधगिरी बाळगणं देखील तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळं कुणावरही विश्वास ठेवण्याच्या आधी थोडंसं स्वतःच्या सुरक्षेबद्दल विचार करा आणि सावध व्हा. बाकी घडलेल्या प्रकाराबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.